गुढीपाडवा काहीच केले नाही तरी चालेल, पण तुळशीची काडी इथे ठेवा, वर्षभर पैशाची कमी पडणार नाही. गुढीपाडव्याचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तांवरती सोने खरेदीला विशेष महत्त्व असतं. आपण मराठमोळी माणसं ज्या दिवशी घराबाहेर समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी उभारत असतो, यावेळी खास पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करत असतो आणि त्या पद्धतीनेच गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येतो आणि तुमच्या जीवनामध्ये नशिबाने समृद्धी येते. गुढीपाडवा 3.5 मुहूर्तांपैकी असल्यामुळे या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे तसेच शुभ मानले जाते. बरोबर या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. परंतु ज्यांना सोने खरेदी करण्यास जमत नसेल किंवा शक्य नसेल त्यांनी 30 मार्च 2025 म्हणजेच रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. ती वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला काय सेवा करायची आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे, तर 30 मार्च 2025 रोजी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी साल 1947 सुरू होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत हा शुभ वियोग असेल. या वेळेत केलेले कार्यशास्त्री होते असा ब्रह्मदेवाचा कार्य आशीर्वाद आहे. गुढीपाडव्याचा सण का साजरा केला जातो, तर पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केले जात होते. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. तसेच हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तसे प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला होता आणि ते अयोध्यामध्ये परतले होते, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी गुढी उभारली होती, अशी देखील एक संकल्पना आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये असलेले दारिद्र्य, त्या गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराचा आपल्या अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छता करून घेतल्यानंतर आपण स्नान वगैरे करून सगळ्यात पहिले आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी 10च्या आतमध्ये गुढी उभारायची आहे. शक्यतो 8च्या आतमध्ये उभारण्याचा देखील प्रयत्न करा. घरामध्ये गुढी उभारण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे आणि चांदी किंवा तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. नंतर त्यावर स्वस्तिक तयार करून केशरी रंगाचे कापड लावून लिंबाचे आणि आंब्याची पाने लावून फुलांनी सजवले जाते.
त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर एवढी गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. तर पूजा करून तांब्याचा कळस असेल किंवा कळशावरती ज्यावेळेस सूर्याची किरणे, कोवळी किरणे पडतात, कोवळी किरणे परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो उपाय 10च्या आतमध्येच करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर ते सुद्धा तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती कोणतेही कार्य केलं तर ते जास्त फलदायी ठरत असतं. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरील शक्य असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळच्या वेळी आपण ज्यावेळी आपल्या घरासमोर गुढी उभारतो त्यावेळी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य अर्पण करत असतो. त्यावेळी या उपायासाठी जी वस्तू आहे ती तुम्हाला आणायची आहे. ती वस्तू म्हणजे कमळाचे बीज. कमळाचे बीज आहे ते तुम्ही कुठल्याही फुलांच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ते बीज सुकलेले नसावे, ओले कमळाचे बीज असावे. त्यापासून कमळाचे फूल तयार होतं. हे बीज तुम्हाला आणायचं आहे. हे पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोने चांदीची खरेदी करतोच आपण. त्या दिवसभरामध्ये कधीही या वस्तू खरेदी करू शकतो, परंतु हे बीज ते तुम्हाला लगेच त्या दिवशी मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी दुकानातून जिथे मिळेल तिथून ते हे बीज तुम्ही मिळाले तर घरी घेऊन आणू शकता. अगोदरच याची तयारी करून ठेवावी, त्यावेळी तुम्ही हे बीज घरी आणू शकता, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण त्यावर सेवा करणार आहोत. त्यामुळे हे बीज अगोदरच आणलं पाहिजे. नंतर आपण हे बीज अगोदर आणल्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी त्यावर काही सेवा करू शकतो. आपल्या घरातील गुढी उभारल्यावर मग आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. सकाळी आपल्याला देवपूजा केलेली असणार तेव्हा त्यावेळी देवघरातील दिवा देखील असणार, पण आपल्याला एक धूप किंवा अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा आहे अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे तो दिवसभर प्रज्वलित म्हणजे सुरू राहील, तेवत राहील, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करत आहोत, त्यामुळे दिवा हा अखंड सुरू असायलाच हवा. तर तो दिवा विझता कामा नये. त्यानंतर आपल्याला जे कमळाचे बीज आहे ते घ्यायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे आणि त्यावरती पंचामृत आणि किंवा पाण्याने पंचामृत, दूध किंवा पाणी घेऊ शकता. त्यानंतर कमळाचे बीज जे आहे ते आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि परत त्याच प्रमाणामध्ये तुम्ही एखादी छोटीशी प्लेट देखील घेऊ शकता. तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि पाण्याच्या मदतीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला मुठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत.
ज्याला आपण अक्षदा म्हणतो. तांदूळ फुटलेले तुटलेले घेऊ नका, शाबूत तांदूळ तुटलेले घेऊ नका, शाबूत तांदूळ घ्या, वापरलेले तांदूळ घेऊ नका, चांगले नवीन शुद्ध तांदूळ घ्या. आपल्या घरातील धान्यातील मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. नंतर अगदी छोटेसं कापड घ्या, तुम्ही ते देखील ठेवू शकता. छोट्याशा कापडावरती आपण कमळाचे बीज ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहे, ती म्हणजे दोन वस्तू छोट्याशा कापडावरती आपल्याला कमळाचे बीज त्यावरती ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहेत, ती म्हणजे तुळशीची वाळलेली काडी आणि सोबतच तुळशीची वाळलेली काडी ठेवायची आहे. तुळस ही भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची सुकलेली काडी आपल्याला त्यासोबतच ठेवायची आहे अशी आहे. त्यासोबत आपल्याला 7 अंकी मिरे ठेवायचे आहेत, जे आपण स्वयंपाकघरामध्ये पदार्थमध्ये आपल्याला सहजपणे मिळतात. मिरे कशासाठी ठेवायचे आहे तर मिरे हे आहेत ते आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करू देत नाहीत, त्यामुळे या दोन वस्तू कमळाच्या बीसोबत आपल्याला कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता या सर्व वस्तूंवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून अभिमंत्रित करायचे आहेत. त्याची प्लेट आहे तर ते तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायचे आहे. त्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. ते उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्र सोबतच तुम्हाला सेवा केल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथेच या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर घरातील जो दिवा आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या वेळेस वाऱ्याने वगैरे दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला ह्या वस्तू देवी लक्ष्मी समोरच ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर दिवे लागलेल्या आपण त्यावेळेस परत या सर्व वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण या सर्व वस्तू ठेवल्या आहेत त्याची एक पोटली तयार करायची आहे. जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारात तिथे पोटली बांधायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने ही पोटली बांधायची आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावे आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान श्रीहरी विष्णूला देखील प्रिय आहेत. त्यामुळे आपण जे कमळाचे बीज ठेवलेलं आहे त्याला आपण कमळ बीज सुद्धा म्हणतो. तर कमळाचे बीज आहे तर ते साक्षात देवी लक्ष्मीचे आसन मानले जातं.
त्यामुळे या बीसोबत आपण तुळशीची सुकलेली काडी ठेवलेली आहे, जी लक्ष्मीचे एक स्वरूपच आहे आणि त्यासोबतच 7 अख्खे मिरे ठेवलेले आहेत, जे घरामध्ये सुख समृद्धी आणते. ती पोटली बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून पहा. यासोबतच जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला पोटली बांधायची असेल तर ती पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या कुठे व्यवसाय असेल तिथे या प्रकारे ही पोटली गुढीपाडव्या दिवशी बांधू शकता. घरामध्ये जर बांधायचे असेल तर घरामध्ये वेगळे आणि व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी वेगळी बांधायची आहे, तिथे तुम्हाला वेगळी पोटली म्हणजे वेगळं बीज खरेदी करून आणावं लागेल. तर बघा, ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करणे शक्य होणार नसेल, त्यासाठी व्हिडिओ मी अगोदर शेअर केलेला आहे. तुम्ही अगोदर पाडव्याच्या अगोदर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही ही जी वस्तू खरेदी करून आणू शकता. देवी लक्ष्मी माता स्थिर राहावी, अखंड राहावी यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय हा करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.